इथे बोलण्या इतपत मी नक्कीच मोठी नाही, पण मला इतकंच कळतंय की दादांचं जे गाणं आहे, काम करत आलोय काम करत राहू, ह्या उक्तीप्रमाणे मला वाटतं आपण सगळ्यांनी आता वागलं पाहिजे. त्यांचं एकच धोरण होतं विकास कामं, आणि ती विकास कामं त्यांची जी राहिलेली स्वप्न आहेत ती जेव्हा पूर्ण होतील त्या त्या तेव्हाच खरं तर मला वाटतं त्यांना एक श्रद्धांजली वाहिली जाईल. आपल्यापुढे खूप राजकीय घडामोडी झाल्या, त्या त्याच्याबद्दल बोलण्या इतकं नक्कीच मला तेवढी समज नाही, पण एक एवढंच माहिती आहे की हा विकास हा शब्द सरांच्या पण खूप जवळचा आहे, कारण विकासात्मक कामं करूनच आपण इथपर्यंत पोहोचलोय. राजकीय पाठबळ फक्त पवारसाहेब आणि नंतर दादा यांचाच होता, कारण आम्ही कौटुंबिक त्या गोष्टी सगळ्या अनुभवल्या. मीच नाही, माझा मुलगा देखील त्या गोष्टी अनुभवतोय. माझं इतकंच म्हणणं आहे की दादांचं जे स्वप्न होतं, मला वाटतं शेवटचे दादा फक्त आपल्या संभाजी महाराजांचं स्मारक आहे त्याच्या कामानिमित्त इथं आले होते आणि तो अख्खा दिवस दादाने आपल्या सगळ्यांसाठी इथे दिला होता, पप्पांसाठी इथे त्यांनी दिला होता. त्यांचं जे हे स्वप्न आहे तिथलं जे स्मारक बांधण्याचं, ते जे स्मारक जेव्हा पूर्ण होईल तेव्हाच मला वाटतं खऱ्या अर्थानं त्यांना आपल्याकडनं, आपल्या ह्या इथल्या विभागाकडनं खरी श्रद्धांजली वाहिली जाईल असं मला वाटतं. आणि ते काम सर नक्कीच पूर्ण करतील दादांचं स्वप्न म्हणून, आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी इथे उपस्थित आणि सरांवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांनी सरांच्या पाठीशी उभं राहावं इतकीच एक मुलगी म्हणून मी विनंती करते. कारण दादा गेल्यानंतरची जी काही पोकळी सरांची आहे वैयक्तिक, ती तुम्ही किंवा आम्ही कोणीच भरून काढणार नाहीये. फक्त एवढीच विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी त्यांना खरंच खूप खंबीरपणे साथ द्या. इथून पुढची राजकीय परिस्थिती काय असेल, कशी असेल माहीत नाही, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं देखील नाही, पण फक्त सर या व्यक्तीसाठी तुम्ही कृपया सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी राहा. खूप संघर्ष त्यांनी बघितले. आमदारकी, पहिली आमदारकी कोविडमध्ये गेली, दुसरी आमदारकीत सरांनी खूप खूप विकास कामं केली. त्या जोरावरती आपण हे मागचे इलेक्शन निभावलं, ते आपण दादांच्या भरोशावरती सगळ्या गोष्टी केल्या.
दादांची आता उरलेली जी काही स्वप्न आहेत ती सरांना पूर्ण करायची आहेत. आपण कुठेही माघार घेणार नाही आहात. तुमच्या पाठीशी इथे उपस्थित सर्वजण आहेतच आणि खंबीरपणे उभं राहून पोकळी तर आम्ही नक्कीच ती भरून काढणार नाही, पण कुठेतरी तुम्हाला एक खंबीरपणे साथ देण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करू. इतकीच इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना मी मनापासून विनंती करते. दादा नाही आहेत पण दादारूपी सरांसाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊया. दादांचं धोरणही विकासात्मक होतं, सरांचं धोरणही फक्त निव्वळ विकासाचं आहे. त्या धोरणावरतीच आपण पुढे जाऊ आणि दादांना त्या पद्धतीने श्रद्धांजली व्हावी असं मला इथे म्हणावंसं वाटते.